मित्रांनो बघा, ज्या बैलामुळं सरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर झालं असा सर्जा बैल शेवटच्या सर्वांनी अस्थिचं दर्शन घेतलेलं आहे आणि शेवटच्या दर्शनासाठी सर्जाला घेऊन येत आहे.
सरळ उभा करा ना, ना वर नाही, सरळ उभा करा, वर बसणार नाही बैल.
बैलानं त्याचा पळ अखंड महाराष्ट्रभर चर्चेत आहे असा सर्जा आणि त्या सर्जाला
ए मागे सर, पब्लिक कशाला मागे तुम्ही परत काय दुसरं उद्या करता का? अस्थिचा डबा आणवायचा इकडं.
आता अस्थिच्या दर्शनासाठी घेऊन येत आहेत.
ना ना इथे वर बघा.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही बैलाला अस्थिच्या दर्शनासाठी या ठिकाणी घेऊन येत आहेत आणि सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्ही बघू शकताय
ए सर मागे साईडला तुम्ही माणसं काय बाबा काय समजतच नाही. बैल बितर एक माणसं पब्लिक.
ना ना इकडून घ्या, बंद करा, कालवा बंद करा.
इकडून मंडळी, आपण बघितलं उजव्या पायानं बैलाच्या उजव्या पायानं अस्थिचा डबा खाली पडला आणि खाली श्रद्धांजली झाली. मित्रांनो, बैलानं बघा, मनुष्याला हात असतात, बैलाला पाय असतात, परंतु उजव्या पायानं अस्थिचा डबा डब्याला पाय लावून डबा पडला. मित्रांनो, खऱ्या अर्थानं सरांना मनापासून श्रद्धांजली.
सर, तर आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आपण काय सांगू शकता आमच्या सर्व महाराष्ट्र?
आज अखिल भारतीय बैलगाडी संघटना व फलटण तालुक्याच्या वतीने मी एवढं सांगतो की कमी वेळात बैलगाडी क्षेत्र एक जागतिक लेवलला नेण्याचं काम रणजित सरांनी केलं होतं. एक हसतमुख व्यक्तिमत्व, दिलदार व्यक्तिमत्व म्हणून रणजित सरांना परिचय होता. एक रेस क्षेत्रात एक नवीन आदर्श निर्माण केला होता त्यांनी की रेस क्षेत्रात एक महिन्यापूर्वी अशी एक गोष्ट घटना घडली होती की विरोधात शर्यत करून तेच त्याचाच बैल ते पायऱ्यात पळवण्याचा जागतिक विक्रम हा रणजित सरांनी केला होता. की बैलगाडी क्षेत्रात मैत्री कशी असावी हे एक त्यांनी हे केलं होतं. बैलगाडी क्षेत्राला भरपूर काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आता मला सर्व तमाम त्यांच्या चाहता वर्ग, बैलगाडाप्रेमी तसेच सर्व संघटना यांना एक विनंती की आतापर्यंत तुम्ही त्यांना कुटुंबाला जे सहकार्य केले असे सहकार्याची अपेक्षा आहे. जिथं गरज पडेल तिथं आपण सर्वांनी सहकार्य करण्याची अपेक्षा आहे, अशी मी अखिल भारतीय बैलगाडा व संघटनेच्या वतीनं विनंती करतो. आणि आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
सांगू शकता?
मैत्री मैत्री म्हणजे थोडक्यात आमचे घरातले संबंध आहे ते. त्यांनी त्यांच्या मंडळीने मला गुरुभाव मानलेला आहे, मग त्यांनी मला मेहुणा मानलेला आहे. पण ह्यो ना त्यांचा जो पण बैल आहे तो पण कडेपर्यंत त्यांनी कसं लहान पोराला आपण एखादा जन्म दिल्यावर की ते आपण पोरा बापाचं पुढं चालवावं असं त्यांचं बैलाच्या हिशोबात पुढं चालवून नाव त्यांचं पुढं नेत राहणार काय.
अशीच बैल त्यांचे नाव पळत राहणार.
हो, अशी जेवढा बैल आहे तो त्यांच्याच नावानं पळले इथून पुढे.
तुम्हाला अ, बरंचसं सहकार्य केलेलं आहे.
त्यांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे मला, त्यामुळे मी त्यांना कधीच विसरू शकत नाही.
तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्यांनी अ, चार चाकी गाडीसुद्धा दिलेली असे.
भरपूर हो, भरपूर दिलेलं आहे त्यांनी मला.
त्यानंतर तुमचं घर चांगलं व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं.
स्वप्न होतं त्यांचं.
ते खूप त्यां तुमचं आणि तुमचे चांगले संबंध होते.
हो, संबंध चांगले होते, त्यांची इच्छा होती, ती इच्छा सगळी त्यांची नावाच्या अजून कडेपर्यंत हे नाव ते असंच पुढे जरा जात राहणार त्यांचं.
ठीक आहे, धन्यवाद.
वैभव कदम, वैभव कदम, वैभव कदम, वैभव कदम आले का?
जरा पसायदानला या. घ्या पसायदान. या या ना इथे या.
हाय हाय मग वैभव कदम.
बुवा, पुढे हा.
हाय बाजू. ना ना एक वैभव कदम येते.
एक मिनिट हो, बंद कर.
फक्त ओळख करून घेतली.
ओळख करून घे, बाकी नका.
हां.
मी वैभव कदम. अ, आमचे मित्र रणजित सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आज आजपर्यंत संघटनेने व या सगळ्या लोकांनी जशी साथ दिली ही शेवटपर्यंत द्या. माझ्याकडून जोपर्यंत सरांना आणि सरांच्या लहान मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीतून माघार घेणार नाही, हा शब्द देतो.